नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट द्या आमचा पत्ता सत्ताश्री टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड मिरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात आताची सर्वात मोठी बातमी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातून येते करजगी तालुक्यात जत येथे एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्गुण खून केल्याची घटना समोर आली आहे चिमुडीवर अत्याचार करून खून केल्यानंतर नराधामाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कई व पंचेचाळीस राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली या चिमुडीचा मृतदेह सविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे आणण्यात आला या ठिकाणी जतचे आमदार गोपीचंद पडेकर तसेच राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषदेचे आमदार नायकोडी यांनी भेट देऊन नातेवाईकांचे सांत्वन केले या घटनेनंतर के अल्पसंख्याक तसेच सर्व समाजाच्या भावना तीव्र झाल्याने आज मिरज शासकीय रुग्णालय मोठी गर्दी झाली होती तर जंगल नियंत्रण पथकांना पाचारण करण्यात आले होते उद्या जत बंदला हार देण्यात आले असून दुपारनंतर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची घटना माहिती आमदार गोपीचंद पळेकर यांनी दिले आहे तर देशात अशा घटनांच्या मध्ये दोन दिवसात सुनावणी होऊन नारा धमाज फाशीची शिक्षेची तरतूद केली जाते पण भारतात हा कायदा का केला जात नाही तर नारा धमाज दोन दिवसात फाशीची शिक्षा करण्याची मागणी विधान परिषदेत करणार असल्याची माहिती आमदार इदिश नायकडे यांनी दिली जर तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फसणारी घटना आज सकाळी घडलेली आहे चार वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास पंधरा वीस मिनटाच्या आतमध्येच ह्या सगळ्या घटनेचा उलगाडा केलेला आहे तर आता मिरज सिव्हिल येथे पी एमसाठी बाळाला आणलेला आहे पोलीस प्रशासन वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे पी एम आहे तर माननीय आमदार भाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन असेल वैद्यकीय विभाग असेल हा व्यवस्थितपणे कारवाई करेल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत ठामपणे आहोत जाती एका जातीचा विशेष नाही एका बाळावरती असा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळं ही घटनाच निशेदारी आहे आणि त्यामुळे जत मध्ये सर्व लोकांच्या वतीनं उद्या दुपारनंतर दोन वाजल्यानंतर बंदच आवाहन केलेलं आहे उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी दोन नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जत मध्ये केलेलं आहे आज मिरज देखील वैद्यकीय महाविद्यालयाने जसं येथे घडलेली अत्यंत दुर्दैव आणि घटना की एका चार वर्षाच्या मुलीवर एका नराधामानं बलात्कार करून त्याची के हत्या केलेली आहे आणि हा प्रकार म्हणजे मनाला नव्हे सगळ्या विचारांना सुद्धा वेदना दे देणारा हा प्रकार आहे आणि या संबंधित पीडित जी कुटुंबीय आहेत नेता आहेत महिला आहेत तपास अधिकारी वगैरे सर्वच आहेत ते सहकार्य करत आहेत परंतु सांगली जिल्ह्याला कोणाच्या दृष्टीनं काय माहिती नाही पण ही एवढी माणुकीला काळीमाप फासणारी घटना ती हृदयद्रावक घटना ज्यांना म्हणतो आपण ती घटना ही घडलेली आहे आणि त्या लहान चिमुकलीचा मृतदेह आज या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणलेला आहे इथं सर्वच जण फार जड अंत करणारे दुःखी मनाने इथं समज उपस्थित तिथली स्थानिक आमदार गोपीनाथ पदरकर देखील आता या ठिकाणी होते त्यांनी वेदना स्वयंवेदना त्या ठिकाणी केलेली अल्पसंख्याक समाजातल्या एकाच्या छोट्या बालिकेवर अशा पद्धतीचं लोक आहे अन्याय झालेला आहे अन्याय म्हणजे काय जीवाशी खेळलं गेलेलं आहे एकतर दुष्प्रवृत्ती केलेलंच आणि नंतर तिचा जीवही घेण्यात आलेला अशा परिस्थितीत समाजाच्या भावना निश्चितपणानं एक विशिष्ट समाजाची म्हणून नव्हे तर सर्वच समाजाच्या भावना यासाठी तीव्र आहेत की ही घटना माणुसकीला असणारी आणि सांगली जिल्ह्याला असणारी घटना आहे आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत पोलीस आपल्या पद्धतीनं काम आहेत आज रोजी पोलिसांच्यावर कोणतेही आक्षेप याबद्दल नाही आहे परंतु समाज कोणीकडे चांगला आहे आणि समाजात एखादं दुसरा जरी अशी व्यक्ती असणं की या समाजाला किती घातक आहे त्याचं एक फार मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे त्यामुळं मन शून्य झालं लोकही शून्य झाले की काय करावं या समाजाला समाजात अशा असणाऱ्या घराधामांच्यासाठी काय कायदा तर होणे आवश्यकच आहे की अशांना ज्या पद्धतीनं इतर काही देशात कायदे आहेत की ज्यावेळेस अशा पद्धतीनं काही दूषकृत्य केलं जातं त्यावेळेला दोन दिवसाच्या आत त्याचं सगळं सुनावणी होऊन त्याला त्या ते पद्धतीची जीवे मारण्याची आणि फाशीची तरतूद आहे तशी तरतूद आपल्या कायद्यात का होत नाही असं प्रत्येक घटनेच्या वेळेला चर्चा होते आपली समाजसुद्धा त्या दृष्टिकोनातनं सातत्याने आक्रमक असतो पण आपल्या सरकारकडून हे का केलं जात नाही त्याचं मात्र काय गोड मागायला अर्थी उघडलेलं नाही पण सरकारला निश्चितपणानं आता हे करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी देशात कायदा व्हावा नाही व्हावा हा वरच्या पातळीचा भाग आहे पण महाराष्ट्रात ते शंभर टक्के अशा पद्धतीचा कायदा होणं आवश्यक आहे निश्चितपणानं एक विधान परिषदेचा सदस्य बनवतो आणि तिथं कायदा बनवला जातो कायद्यात दुरुस्त केल्या जातात कायद्यात काहीतरी ॲडिशन केल्या जातात करेक्शन केलं जातं तिथले सभागृहातही आहे त्यामुळे निश्चितपणानं या सभागृहात या पद्धतीचा ठराव आणि प्रस्ताव देण्याचा या ठिकाणी निश्चित